Janrajya news network. Sakri दातर्तीत पावसामुळे घराची भिंत कोसळून एक जखमी. 4 तास ढिगाऱ्याखाली अडकलेली महिला गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल. मागील 4 ते 5 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार व निरंतर पावसामुळे साक्री तालुक्यातील दातर्ती येथे आदिवासी भागात घराची भिंत कोसळली. या भिंतीखाली एक महिला तब्बल 4 तास दबलेली राहिल्याने गंभीर जखमी झाली. सदर महिलेला ॲम्ब्युलन्सद्वारा साक्री येथील ग्रामीण रुग्णालयात व नंतर धुळे येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. महिलेची अवस्था 2 दिवस गंभीर झाली होती. मात्र उपचारानंतर तिला घरी सोडून देण्यात आले आहे. मागील काही दिवसांपासून साक्री तालुक्यात दमदार पाऊस होत आहे. या पावसामध्येच दातर्ती येथील वामन दगा मोरे या आदिवासी बांधवांच्या मातीच्या घराची भिंत 5 सप्टेंबर रोजी दुपारी साधारणतः 1 वाजेच्या सुमारास कोसळली. वामन मोरे दिवसभर शेतात असल्याने त्यांच्या 48 वर्षीय पत्नी कमलबाई मोरे या घरात एकट्याच होत्या. त्या कोसळलेल्या भिंतीखाली दाबल्या गेल्या. मुसळधार पाऊस तब्बल 4 तास सुरू होता म्हणून भिंत कोसळून महिला दाबली गेल्याचे कोणाच्या लक्षात आले नाही. सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास गल्लीतील नागरिकांच्या ही घटना लक्षात आल्यावर त्यांनी तातडीने 108 क्रमांकावर फोन करून ॲम्ब्युलन्स मागवली. 4 तास भिंतीच्या खाली पाण्यात राहिल्यानंतर सदर जखमी महिलेस ढिगाऱ्याखालून बाहेर काढून तिला साक्री येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांचे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले आहेत. कमलबाई मोरे यांची स्थिती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी धुळे येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले. फ्रॅक्चर पायांना पाटा देण्यात येऊन 2 दिवसाच्या उपचारानंतर त्यांना घरी सोडून देण्यात आले. मोलमजुरी करून पोट भरणाऱ्या कमलबाई यांची वर्षभरापासून डोळ्यांची दृष्टी गेली आहे, म्हणून त्या घरातच होऊन राहतात. 3-4 दिवसाच्या पावसामुळे भिंतीमध्ये पाण्याचा ओलावा शिरल्याने भिंत कोसळली व घरात एकट्या असलेल्या कमलबाई मोरे जबर जखमी झाल्या. पावसात कोसळलेल्या घराचा पंचनामा करून शासनाने मूलबाळ नसलेल्या आदिवासी व अत्यंत हलाखीची परिस्थिती असलेल्या दाम्पत्याला पक्के घर बांधून द्यावे व भिंतीखाली दाबल्या गेल्याने तब्येतीवर झालेल्या विपरीत परिणाम व गेलेली दृष्टी यासाठी कमलबाईच्या पुढच्या उपचारासाठी आर्थिक मदत व आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.